नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमोचा सहावा हप्ता शनिवारपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत पाच हप्ते वितरित करण्यात आले आहेत. राज्यामधील नव्वद लाख शहाऐंशी हजार पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना आठ हजार नऊशे एकसष्ट कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे, असं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, नमोचा सहावा हप्ता दोन हजार रुपयांचा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपण याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण अखेर कृषी विभागाकडून एकोणतीस मार्चपासून सुरू करण्यात येणार असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार आहे, असं कृषी विभागाने सांगितलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमोच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी निधी मंजूर केला आहे, परंतु शेतकऱ्यांना बँक खात्यात रक्कम कधी जमा होणार याबद्दलची उत्सुकता लागली आहे. याचबद्दल कृषी विभागाने वितरणाची प्रक्रिया पूर्वतयारी केली असून शनिवार म्हणजे एकोणतीस मार्चपासून निधी वितरित करण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत पाच हप्ते वितरित करण्यात आले आहेत. राज्यातील नव्वद लाख शहाऐंशी हजार पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना आठ हजार नऊशे एकसष्ट कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे, असं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथील कार्यक्रमात पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं. त्यामध्ये महाराष्ट्रातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला आहे. त्यासाठी एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा निधी केंद्र सरकारच्या पी एम किसानच्या पात्र लाभार्थ्यांना दिला जातो. तसेच केंद्र सरकार पी एम किसानच्या पासष्ट हजार सत्तेचाळीस लाभार्थींना लाभ देण्याचं नियोजन केलं आहे. त्यानुसार राज्य सरकारने त्र्याण्णव हजार सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाच्या सहाव्या हप्त्यासाठी दोन हजार एकशे एकसष्ट कोटी रुपयांचा निधी शनिवारपासून जमा करण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान राज्य सरकारने दोन हजार तेवीसपासून राज्यातील शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुरुवात केली. या योजनेतून केंद्र सरकारच्या पी एम किसानच्या धर्तीवर शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये लाभ देण्यात येतो. अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेचा वार्षिक लाभ तीन हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केली आहे. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे आणि मित्रांनो, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये तीन हजार रुपयांचा हप्ता हा जमा होईल अशी माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.